गुरूच्या जवळ तरी बस रे.
गुरु
करण्याचे मोठे तुला आस रे, जरा गुरूच्या जवळ तरी बस रे. मनी नव्हता भावा कसा पावेल देवा,
मनी नव्हता भावा कसा पावेल देवा.
आदर भक्ती ना होईल तुझा नाश रे, जरा गुरुच्या जवळ तरी बस रे. गुरु गुरु करण्याचे मोठे तुला आस रे, जवळ बसल्या विना कसे कळतील गुण,
जवळ बसल्या विना कसे कळतील गुणा.
जवळ बसल्या विना कसे कळतील गुण,
जवळ बसल्या विना कसे कळतील गुणा.
ज्ञान घेण्याची पाहिजे तुला खास रे, जरा गुरुच्या जवळ
तरी बस रे.
केली नाही सेवा कसा मिळेल मेवा,
नाही सेवा कसा मिळेल मेवा.
लावा जीवाला थोडी तरी कस रे, जरा गुरुच्या जवळ तरी बस रे. मोठे तुला आस रे, जरा गुरुच्या जवळ म्हणे गुरुचा दासा नका धरो आस, नका धरो आस.
तरी बस रे.
संग आणण्याची होती काय खास रे, जरा गुरुच्या जवळ तरी बस रे. गुरु मोठी तुला आस रे, जरा
करण्याची गुरुच्या जवळ तरी बस रे.
जरा गुरुच्या जवळ तरी बस रे.